सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सातवा, त्यामध्ये आपण आज नववा समास शिकणार आहोत. या समासाचे नाव आहे श्रवण निरूपण. मागचा समास आठवा सुद्धा याच नावाचा होता, श्रवण निरूपण. या दोन्ही समासामध्ये समर्थांनी आपल्याला साधकाला श्रवण किती आवश्यक आहे ते सांगितलेलं आहे. श्रवण सतत केलं पाहिजे. समर्थ सांगतात श्रवणामध्ये सातत्य पाहिजे, खंड पडला नाही पाहिजे, तर आपल्याला आपण जे ऐकतो त्याचा काहीतरी संबंध पुढे जोडता येईल. त्याला आपण आजकाल लिंक लागणे म्हणतो. आणि जर आपण श्रवण करण्यामध्ये खंड पडला तर आपल्याला मागच्या बाजूला काय आहे ते कळत नाही आणि विषय आपला आहे तो अर्धवट राहतो. त्यामुळे श्रवण हे सातत्याने अखंड करण्याची प्रक्रिया आहे. प्रत्येक मनुष्याने स्वतःला मिळवलेले ज्ञान समाजाला द्यावे असा श्री समर्थांचा आग्रह आहे. हे ज्ञान देण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे व्याख्यान आणि दुसरा म्हणजे प्रवचन. यांच्याद्वारा आपले ज्ञान लोकांना श्रवण करायला लावून त्यांना ज्ञानसंपन्न करणे हा एक मार्ग, आणि आपले ज्ञान भाषांमध्ये ग्रंथ स्वरूपात लिहून लोकांसमोर मांडणे हा दुसरा मार्ग. असे दोन मार्ग आहेत. आपण लोकांना आपण जे ज्ञान मिळवलेलं आहे ते त्यांना द्यायचं, श्रवण करायला लावायचं आणि त्याद्वारे त्यांना ज्ञान संपन्न करायचं. आणि दुसरा, आपण जे ज्ञान मिळवलेलं आहे ते एखाद्या ग्रंथ स्वरूपात लिहून काढायचं आणि लोकांसमोर मांडायचं. ग्रंथाचे वाचन केले तरी ते श्रवणच आहे. नुसतं एखाद्या वक्त्याच्या मुखातून ऐकणं म्हणजे श्रवण नाही. आपण स्वतः ग्रंथ घेऊन वाचायला बसलो तर ते देखील एक श्रवणच आहे. ज्ञानी पुरुषाने सर्व समाजाची जी व्यवहार भाषा आहे त्या भाषेतून अध्यात्म सांगावे. समर्थ सांगतात, त्याच भाषेत अध्यात्म लिहित जावे. जो ज्ञानाचा अधिकारी असेल तो फायदा करून घेतोच, पण जो अनधिकारी असेल, म्हणजे ज्याचा ज्ञानप्राप्तीचा अधिकार नाही, तो सुद्धा ग्रंथातील विचारांच्या प्रभावाने अधिकारी बनून आपले जीवन कल्याण करून घेतो. संतांनी मानवी जीवनाचे अत्यंत बारकाईने निरीक्षण केले होते. स्वतःच्या जीवनावर निर्भयपणे त्यांनी प्रयोग केले आणि या जगातील जीवनाचा संपूर्ण अर्थच शोधून काढला. त्यांचे अनुभव विश्व व्यापक होते, सर्वस्पर्शी होते, तसेच ते जिवंत, ताजे आणि रसरशीत होते. संतांचे जीवन अशा रीतीने आणि अनुभव विश्वसुद्धा व्यापक, सर्वस्पर्शी, जिवंत, ताजे आणि रसरशीत असते. त्यांची बुद्धी सूक्ष्म तर असतेच, पण त्यांची प्रतिभासुद्धा अखंड जागृत असते. स्वतःचे जीवन ते ग्रंथामधून भाषाबद्ध करतात आणि त्यातून जी भाषा वापरतात तिच्या भाषेमध्ये त्या भाषेमध्ये स्वतःचा अफाट अनुभव गच्च भरण्याचा ते प्रयत्न करतात. स्वामीजींच्या मते तोच ग्रंथ उत्तम समजावा की ज्याचा अभ्यास केल्यानंतर तो वाचकाच्या मनावर, अंतरंगावर खोल परिणाम करतो आणि त्याच्या जीवनाला तात्काळ अध्यात्माचे वळण लागते. एवढेच नाही तर त्याच्या मनातील अनेक संदेह नष्ट होऊन त्याची आत्मरूपाबद्दल निश्चित धारणा होते. ग्रंथ वाचनाने आणि श्रवणाने आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाला पाहिजे, तरच आपण ग्रंथ वाचन केल्याचा किंवा श्रवण केल्याचा आपल्याला लाभ होईल. जर आपल्या जीवनात बदल झाला नाही तर आपण ग्रंथ वाचून त्याचा उपयोग होत नाही. म्हणून मनुष्याचे मनुष्याने काय केलं पाहिजे? पुन्हा पुन्हा श्रवण करावे. चांगल्या ज्ञानसंपन्न व्यक्तीच्या मुखातून, साधू संतांच्या मुखातून आपण पुन्हा पुन्हा श्रवण करावे किंवा एकाच ग्रंथाचा अहोरात्र अभ्यास करावा. कोणताही एक ग्रंथ जो आपल्याला आवडतो त्याचा आपण अहोरात्र अभ्यास करावा असं म्हटलेलं आहे. वाचन करावे असं नाही म्हटलं. वाचन करणं वेगळं आहे आणि जे वाचलं त्याचा अभ्यास करणं ते वेगळं आहे आणि त्यानंतर ती गोष्ट आपण अनुभवणं हे आणखी फार मोठी गोष्ट, वेगळी गोष्ट आहे. पहिली पायरी वाचन, त्यानंतर अभ्यास करणं आणि त्यानंतर आपण ती गोष्ट वाचलेली आहे ती अनुभवणं, आपल्या जीवनात उतरवणं.
समर्थांना प्रश्न विचारला होता की तुम्ही सांगता श्रवण करा श्रवण करा, पण कोणत्या ग्रंथाचं श्रवण करायचं? तर समर्थ सांगतात, ज्या ग्रंथामध्ये पद्धतशीर आणि तर्कशुद्ध अध्यात्म सांगितलेले असेल तेच ग्रंथ वाचावे, त्याचे श्रवण करावे. त्यामुळे आपले चंचल मन भगवंतावर स्थिर झाले पाहिजे. ग्रंथ वाचण्याचा लाभ आहे. आपलं मन जे आहे ते भगवंताच्या चरणी स्थिर होतं, पण तो आपण जर लक्षपूर्वक वाचला, अभ्यास केला त्याचा, तर आपल्या त्याला फायदा होतो. ग्रंथाच्या वाचनाने किंवा श्रवणाने आपल्या शंकांचे निरसन झाले पाहिजे. समर्थ म्हणतात, आता श्रवण कसे करावे ते तुम्हाला नीट सांगतो. तुम्ही सर्वांनी एकाग्र होऊन श्रवण करावे. श्रवण कसे करावे याचा आपण एकाग्र श्रवण करूया. एखाद्याचे वक्तृत्व असे असते की ते कानावर पडतात, मनाचे समाधान नष्ट होते. समाधान मिळायची गोष्ट राहिली बाजूला, आपलं जे समाधान आहे मनाला प्राप्त आलेलं तेही एखाद्याच्या बोलण्याने नष्ट होऊन जातं. अध्यात्माविषयी केलेला निश्चय अचानक डळमळू लागतो. असे भ्रमात्मक भ्रम निर्माण करणारे आणि हानिकारक वक्तृत्वाचा आपण त्याग करावा. पण गंमत अशी होते की एक ग्रंथ वाचल्यानंतर मनाचा ठाम निश्चय होतो, पण त्याच विषयातील दुसरा ग्रंथ वाचला की मनाचा निश्चय उडून जातो. अशा रीतीने जन्मभर मनाचा अनिश्चितपणा कायम राहतो, पण तो परमार्थाला बाधक असतो. परमार्थामध्ये आपलं मन स्थिर झालं पाहिजे. एका ठिकाणी आपलं मन स्थिर झालं पाहिजे. ज्याला मोक्षाची इच्छा असते तो मनुष्य परमार्थाचा मार्ग धरतो. त्याच्या मनात अद्वैत ग्रंथांबद्दल प्रेम उत्पन्न होते. त्यासाठी समर्थ सांगतात, परमार्थपर अद्वैत ग्रंथाचे श्रवण करावे. श्रोत्याच्या प्रश्नाला अतिशय सुंदर उत्तर दिलेलं आहे की आपण परमार्थपर अद्वैत ग्रंथाचे श्रवण करावे, ज्या ग्रंथामध्ये अद्वैत तत्त्वज्ञान मांडलेलं आहे. कारण प्रत्यक्ष ब्रह्म जे आहे ते स्वतः अद्वैत आहे. द्वैत म्हणजे माया, द्वैत म्हणजे संसार, द्वैत म्हणजे प्रपंच आणि त्याच्या विरुद्ध अद्वैत. म्हणून अशा अद्वैत ग्रंथाचे श्रवण करावे. या जगाची आसक्ती सोडून जो परमार्थ साधण्याची तयारी करतो त्याने अद्वैत ग्रंथांमधील आत्मानात्म विवेकाचा अभ्यास करावा.
ज्याला अद्वैताबद्दल प्रेम आहे त्याच्यापुढे द्वैताचे विवेचन केले तर ते त्याला आवडत नाही. आपल्या मनासारखे आवडीचे ऐकायला मिळाले तर त्याच्या अंतःकरणात आनंदाच्या लाटा उचंबळतात, नाहीतर त्याला ग्रंथ ऐकताना कंटाळा येतो. जर आपल्याला जी गोष्ट पाहिजे ती आपल्यासमोर आली नाही तर आपल्याला ती गोष्ट आवडत नाही. आणि याच्याकरता समर्थ आपल्याला काही दृष्टांत देतात, उदाहरणं देतात. जो मनुष्य ज्या देवतेची उपासना करतो तिचे प्रेम त्याच्या अंतःकरणात असल्यामुळे इतर देवतांचे वर्णन केले तर ते त्याला रुचत नाही. मुद्दाम प्रयत्न न करता जी आपोआप मनात उत्पन्न होते ती खरी प्रीती होय. प्रेमाची व्याख्या केली. मुद्दाम प्रयत्न न करता जी आपोआप आपल्या मनात उत्पन्न होते ती खरी प्रीती, तेच खरे प्रेम. पाणी जसे उतारावर अनायासे वाहते तसा प्रीतीचा स्वभाव आहे, प्रेमाचा स्वभाव आहे. समर्थ माऊली म्हणतात की ज्याला ज्या गोष्टीची आवड आहे ते त्याच्यापुढे ठेवण्यात मौज आहे. आत्मज्ञानी पुरुषाला सारासार विचाराचीच आवड असते, त्याला नेहमी अद्वैत ग्रंथच आवडतात. ज्याच्या कुळात देवीची उपासना चालते त्याला सप्तशतीच ऐकायची आवडते, त्याला देवीशी सोडून अन्य कोणतीही स्तुती आवडत नाही. जर एखाद्याने अनंताचे व्रत घेतले, अनंत नावाचे एक व्रत आहे, गणपतीचा जो दहावा दिवस असतो तो अनंत चतुर्दशी, ज्यांना अनंताचं व्रत करतात ते तिथपर्यंत गणपती ठेवतात. तर ज्याला अनंताचे व्रत आहे किंवा आवड आहे तेथे भगवद्गीता सांगून कसे चालेल? कारण अनंत व्रत जे आहे ते सकाम आहे, एका फळाच्या प्राप्तीसाठी ते करतात. आणि गीता तर फळाची अपेक्षा न बाळगता, फळाची आशा न करता निष्काम कर्म करायला सांगते. त्यामुळे जो सकाम भावनेने कर्म करतो त्याच्यासमोर निष्काम वर्णन करणं चुकीचं आहे. हातात घालायचे वीर कंकण जर नथीप्रमाणे नाकात लटकवले तर शोभेल काय? ज्या वस्तूचे जे स्थान आहे तेथेच ती वस्तू शोभून दिसते, अन्य जागी नाही.
विविध तीर्थे आहेत, म्हणजे तीर्थक्षेत्रे आहेत. प्रत्येक तीर्थाचे महात्म्य वेगवेगळे सांगितले आहे. ज्या तीर्थाचे महात्म्य त्याच ठिकाणी वाचायचे असते, कारण ते त्या ठिकाणी वंद्य असते. त्या ठिकाणी वाचल्याने ते फलद्रूप होते. दुसऱ्या भलत्या तीर्थामध्ये वाचले तर ते विपरीत होऊन विलक्षण वाटते. समर्थ उदाहरण देतात. मल्हारी महात्म्य द्वारकेला नेले, द्वारका महात्म्य काशीला नेले आणि काशी महात्म्य तिरुपतीच्या व्यंकटेशावाशी नेले आणि ते तिथे वाचले तर ते शोभणार नाही. असा प्रकार सांगायला लागलो तर ते संपणारच नाही. मुद्दा एवढाच आहे की ज्ञानी माणसाला अद्वैताचीच किंमत असल्याने अद्वैत ग्रंथ त्याला आवडतात. भलत्यापुढे भलतेच काही ठेवले तर विपरीत प्रकार घडतात. योगी पुरुषासमोर भूताटकीचे प्रयोग केले, जवाहिऱ्यासमोर रत्नाऐवजी एखादा दगड ठेवला किंवा विद्वान व्यक्तीसमोर तमाशातील गाणे गायले, वैदिक कर्माचे अनुष्ठान करणाऱ्यासमोर एखादा कर्मसन्यासी उभा केला, जो निस्पृह आहे, निरीच्छ आहे, त्याच्यापुढे कर्माच्या फलाचे वाचन केले किंवा एखाद्या ज्ञानी पुरुषासमोर कोकशास्त्र ठेवले तर ते शोभणार नाही. समजा एका ब्रह्मचार्यासमोर नाचणारी कलावंतीण आणून उभी केली, एखाद्या राजहंसासमोर नुसतेच पाणी आणून ठेवले किंवा निर्गुण निराकार ब्रह्मस्वरूपाचे निरूपणामध्ये जर रासक्रीडा सांगायला आरंभ केला तर ते शोभणार नाही. त्याप्रमाणे अंतरंगातील स्वस्वरूपात रंगलेल्या एखाद्या आत्मनिष्ठासमोर, आत्मज्ञानी माणसासमोर एखादे शृंगाराचे पुस्तक ठेवले तर ते त्याचे त्यामुळे समाधान होणार नाही. एखाद्या भिकाऱ्याला क्षुद्र वस्तूची लालूच दाखवणे बरोबर आहे, पण एखाद्या राजाला त्याच वस्तूचे आमिष दाखवणे वेडेपणाचे आहे. अमृतासमोर ताकाचे वर्णन करीत सुटणे अयोग्य असते. एखादा वेदविहित कर्मानुष्ठान करणाऱ्याला वशीकरणाचा प्रयोग सांगितला, जो वेदाने सांगितलेली कर्म करतो आहे, त्याचं अनुष्ठान करतो आहे आणि त्याच्यासमोर जर आपण वशीकरणाचा प्रयोग सांगितला किंवा जारण, मारण, उच्चाटन इत्यादी हीन मंत्राच्या नादी लागणाऱ्या पंचाक्षराला ब्रह्ममायेचे निरूपण सांगितले तर त्याचे अंतःकरण विटल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याचं प्रेम वेगळ्या विद्येवर आहे.
त्याप्रमाणे ज्यांना खरोखर परमार्थाची आवड आहे अशा साधकाला आत्मज्ञानच पसंत पडते. म्हणून ते ज्ञान ज्या ग्रंथात नाही ते ग्रंथ त्याला आवडत नाही. आता हे बोलणे पुरे. ज्याला आत्मकल्याण साधायचे आहे त्याने निरंतर अद्वैत ग्रंथाचे परिशीलन करीत राहावे. आत्मज्ञानाची साधना करणाऱ्या साधकाने अत्यंत निवांत अशा एकांत स्थानी जावे आणि तेथे अगदी एकाग्र मनाने अद्वैत ग्रंथांचा अभ्यास करावा, म्हणजे समाधान प्राप्त होईल. अनेक बाजूंनी विचार केला असता अद्वैत ग्रंथासारखा ग्रंथ नाही असे अनुभवाला येते. असा ग्रंथ परमार्थ मार्गामध्ये होडीसारखा उपयोगी पडतो. पण इतर प्रापंचिक विषयावरील आणि हास्य विनोद इत्यादी नवरसांनी भरलेले ग्रंथ ते देखील आहेत, ते वाईट नाहीत, पण परमार्थ मार्गात अशा ग्रंथांचा उपयोग होत नाही ज्याच्यामध्ये प्रापंचिक विषयाचं वर्णन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये हास्य विनोदाच्या कथा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टी या ग्रंथांचं परमार्थ मार्गामध्ये काहीच उपयोग नाही. जो ग्रंथ वाचल्याने साधकाचा परमार्थ वाढतो, त्याच्या अंगी अनुताप उत्पन्न होऊन त्याचे मन शुद्ध होते. आपण भक्तीची साधना करावी असे त्याला मनापासून वाटू लागते. ज्या ग्रंथाचे श्रवण केले असता माणसाचा अभिमान नाहीसा होतो, त्याचा भ्रम दूर होतो आणि मन ताबडतोब भगवंताकडे लागते. तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ होय, ज्याच्या परिशीलनाने मनुष्याला विरक्ती प्राप्त होते, त्याचे दोष सुधारतात आणि अधोगती टळते, तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ आहे. अद्वैत ग्रंथाचा अभ्यास केल्याने माणसाच्या अंगी धैर्य उत्पन्न होते, त्याला परोपकार करण्याची सद्बुद्धी त्याच्या मनात निर्माण होते आणि देहातून सुख घेण्याची प्रवृत्ती मरून जाते. कारण त्याला कळतं की हा देहच आहे, तोच मुळात दुःखदायक आहे, मग त्यातून आपल्याला सुख कसं मिळणार आहे, म्हणून त्याची ती वृत्ती मरून जाते. मनुष्याला परमार्थ साधना समजते. त्या ग्रंथाच्या नित्य सहवासाने आत्मज्ञान प्राप्त होऊन मनुष्य कृतकृत्य होतो.
स्वामीजी सांगतात, ग्रंथ पुष्कळ असतात आणि आहेतही. त्यामध्ये विविध कर्मानुष्ठाने, व्रतवैकल्ये आणि त्यांची फलश्रुती सांगितली आहे. म्हणजे आपण कोणते व्रत केल्यानंतर आपल्याला कोणतं फळ मिळणार अशी अनेक ग्रंथामध्ये वर्णने केलेली आहेत. परंतु ज्याच्या अभ्यासाने विरक्ती उत्पन्न होऊन मन भक्तीकडे वळत नाही तर त्याला ग्रंथच म्हणता येणार नाही. मोक्षाचा मार्ग न दाखवता ज्या ग्रंथामध्ये अशुभ गोष्टींचे वर्णन असेल तर तो ग्रंथ कसा म्हणावा? असा ग्रंथ वाचल्याने किंवा श्रवण केल्याने उलट परिणाम होतो, विपरीत बुद्धी वाढते, प्रापंचिक वासना वाढीला लागते. त्यामुळे साधकाची अधोगती होणे निश्चित आहे. अन्य ग्रंथात सांगितलेले फळ ऐकून अन्य ग्रंथात सांगितलेले फळ ऐकून सकाम माणसाला असे वाटते की ते फळ या जन्मी जरी आपल्याला मिळाले नाही तर पुढच्या जन्मी तरी नक्कीच मिळेल. परंतु या भावनेने काय होतं, त्याला पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची अधोगती पत्करावी लागते. इतर पक्षी नाना प्रकारची फळे खाऊन तृप्त होतात, पण चकोर पक्षी असा आहे की त्याच्या मनामध्ये मात्र अमृताचा हट्ट तो धरून बसतो. तसेच संसारात गुंतलेली माणसे सांसारिक वासना धरून बसतात, परंतु दैवी संपत्तीने संपन्न असणारे, भगवंतावरच खरे प्रेम करणारे पुरुष जे असतात ते फक्त भगवंताचीच अपेक्षा धरतात. त्यांची वासना एका परमात्म्याशिवाय दुसऱ्या कशावरही जात नाही. समर्थ सांगतात, समाजामध्ये कितीतरी व्यक्ती असतात, त्यातील पुष्कळ तमोगुणी असतात, त्यापेक्षा कमी रजोगुणी असतात आणि त्याहीपेक्षा कमी सत्वगुणी असतात. सत्वगुणी माणसामध्ये निव्वळ शुद्ध भगवंताची आवड असणारी माणसे सर्वात कमी असतात आणि त्यांनाच फक्त परमार्थ साधण्याची हौस असते. म्हणून त्यांना आत्मज्ञान सांगणाऱ्या अद्वैत ग्रंथाविषयी आवड आणि प्रेम असते. बाकीच्यांना इतर विषयांची ओढ आणि आवड असते. जो ज्ञानमार्गी आहे त्याला ज्ञान आवडते, भक्ताला भजन आवडते, तर साधकाला मनासारखी साधना व्हावी हेच आवडते. आता समर्थ आपल्याला या विविध रंगी नटलेल्या जगामध्ये कोणाकोणाला कोणती गोष्ट आवडते ते सांगतात.
भक्ताला भजन आवडते, साधकाला मनार्गी साधना व्हावी हेच आवडते. परमार्थी मनुष्याला परमार्थ आवडतो आणि स्वार्थी माणसाला स्वार्थ आवडतो. योगी जनांना योग आणि भोगी लोकांना भोग आवडतो. रोगी लोकांना रोग दूर करणारी मात्रा आवडते. कवीला काव्य, तार्किक माणसाला तर्कप्रधान वाद आणि श्रद्धावान माणसाला संवाद आवडतो. विद्वान माणसाला विद्वत्ता, अभ्यासी माणसाला अध्ययन आणि कलावंताला नाना प्रकारच्या कला आवडतात. हरिदासाला कीर्तन आवडते. शुचिर्भूत माणसाला स्नान संध्या, कर्मनिष्ठ माणसाला विविध प्रकारची कर्मविधी, प्रेमळ माणसाला दया करुणा आवडते, तर चतुर माणसाला हुशारी आवडते. भक्त मूर्ती ध्यान आवडीने पाहतो, म्हणजे मूर्तीचे ध्यान जे आहे ते तो आवडीने पाहतो. गायक तालाचे ज्ञान, रागाचे ज्ञान असणारा माणूस ताना, आलाप, मिंड, खटके हे आवडीने पाहतो. योगाभ्यासी माणसाला शरीर रचनेच्या ज्ञानाची आवड असते. तत्वज्ञान अभ्यासणाऱ्याला भिन्न भिन्न तत्वज्ञानाची आवड, नाडी परीक्षा करणाऱ्या वैद्याला औषधी मात्रांची आवड असते. थट्टेखोर माणसाला विनोद आवडतो. अंगात माज असलेल्या माणसाला नाना व्यसने आवडतात. तामसी माणसाला दुष्कर्म, पापकर्म करणे गोड वाटते. एखाद्या माणसाला रसाळपणा आवडतो, एखाद्याला पाल्हाळ आवडतो, तर एखाद्या भोळ्या भाविकाला भोळी भक्तीच आवडते. शूरवीराला लढाई आवडते. एखाद्याला विविध धर्मांचा अभ्यास करणे आवडते. वर सर्वांची आवड असणारा माणूस सर्वांची आवड असणारा माणूस सर्व गोष्टी अगदी आवडीने पाहतो. अशा रीतीने जगातील माणसांच्या आवडी किती म्हणून सांगाव्या. जो तो स्वतःच्या आवडीप्रमाणे श्रवण करीत असतो. आपल्या आवडीची पुस्तके नित्य वाचित असतो. पण ज्या श्रवणामध्ये, ज्या ग्रंथामध्ये परमार्थ कसा साधावा याचे विवेचन नाही, त्याला श्रवण हे नावच योग्य नाही. ती नुसती करमणूक ठरेल. ज्यात गोडीच नाही ते गोडपण नाही.
ज्याचे नाकच सुरेख नाही तो सुरेख नाही. त्याचप्रमाणे ज्या निरूपणात आत्मज्ञानाचे विवेचन नाही ते निरूपणच नाही. म्हणून स्वामीजी सांगतात, साधकाने पारमार्थिक अद्वैत ग्रंथाचे श्रवण करावे, वाचन करावे, त्यांचा अभ्यास करावा. ज्या ग्रंथांमध्ये शाश्वत अशाश्वत, सार असार यांचे विवेचन केलेले असते, निरूपण केलेले असते, अशा ग्रंथांचे परिशीलन करून आपल्याला विवेक निर्माण होतो आणि त्याच बळावर माणूस आत्मज्ञानापर्यंत किंवा ब्रह्मस्वरूपापर्यंत पोचतो. अशा रीतीने राजहंसाप्रमाणे आपल्याला स्वामीजींनी शिकवलं की कोणते ग्रंथ वाचायचे आणि कोणते ग्रंथ वाचायचे नाहीत. राजहंस आपल्याला माहिती आहे, दूध आणि पाणी एकत्र करून दिला तर तो दूध वेगळं काढतो, पाणी वेगळं काढतो आणि फक्त दूध पितो. तसं या जगामध्ये अनेक ग्रंथ आहेत, मग त्यातले कोणते ग्रंथ वाचल्याने आपलं कल्याण आहे आणि कोणते ग्रंथ वाचल्याने आपलं अकल्याण आहे याचं आपण या समासात निरूपण ऐकलं. अशा रीतीने श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सातव्या दशकातील नववा समास श्रवण निरूपण पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.